कोरेगाव व सातारा तालुक्यात अवकाळी पावसाच्या तडाख्याने शेतीपिके धोक्यात आली आहेत. रात्रंदिवस कोसळणाऱ्या धुवाधार पावसाने प्रचंड दानादान उडवले आहे. रहिमतपूर सातारा रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाणी वाहून जाण्यासाठी नाली न काढल्याने बाजूच्या शेतात पाणी साचून शेताचे तलाव बनले आहेत. जिहे येथील रस्त्याकडेला असलेल्या फ्लावर लावलेल्या शेतात पाणी साचल्याने फ्लावरची रोपे पाण्यात बुडाली असून अतिरिक्त पाणी झाल्याने रोपे वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सायंकाळी पावसाच्या उघडीपीनंतर शेतातून पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न शेतकरी करत होते. अंगापूर फाटा येथील रस्त्याकडेला असलेल्या भुईमुगाच्या शेतात पाणी साचल्याने भुईमुग पूर्णपणे बुडाला असून पीक वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. चिंचनेर गावच्या हद्दीतील रस्त्याकडेच्या शेतात पाण्याचे लोट शिरल्याने शेतातील माती वाहून जाऊन शेताचे प्रचंड नुकसान झाले आहे. रस्त्याकडेच्या नाल्याअभावी पाणी महाबळेश्वर विटा या राज्यमार्गावरून वाहत आहे. यामुळे रस्त्याचे प्रचंड नुकसान होणार आहे. तातडीने राज्यमार्गाच्या दोन्ही बाजूने पाणी जाण्यासाठी नाली काढण्यात यावेत अशी मागणी वाहनधारकातून होत आहे. पावसाने ओढ्यांना प्रचंड मोठे पूर आले असून वादळी पावसाने आडसाली ऊस भुईसपाट झाले आहेत. नुकसान झालेल्या शेतीपिकांचा महसूल प्रशासनाने पंचनामा करून बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे.